और अभी हम लोगों ने केंद्र सरकार से निवेदन करके सोयाबीन की खरीद में प्रॉब्लम आ रहा था क्योंकि इस बार बारिश लेट तक चली तो सोयाबीन में मॉइस्चर ज्यादा था तो मॉइस्चर कंटेंट 15 परसेंट था 12 परसेंट पे खरीद होती है हमने केंद्र सरकार को यह कहा कि आप 15 परसेंट पर खरीद की हमको इजाजत दीजिए 3 परसेंट का अगर डिफरेंस आया हम बेयर करेंगे आप मत दीजिए स्टेट गवर्नमेंट बेयर करेगी उन्होंने वो चेंज कर दिया अभी जो खरीद हो रही है सोयाबीन की 12 जनवरी तक चलेगी अभी अभी हम 6 डिसेंबर को है हमने पिछले 15 सालों के रिकॉर्ड को हो। इतनी खरीद करले तर मला एक विचारयचं होतं सोयाबीन जी चे खरेदी केंद्र चालवायचं आपले तर सेंट्रल गव्हर्नमेंट ने 15 ला 15 एक ही काढलं होतं सर लोकांना देखील 15 मोईशर पर्यंत खरेदी केंद्र पण आता खरेदी केंद्र खाली चालू असताना 12 चे पुरच घेतच नाही नाही <णत्ति> <णति> ना बारा पॉईंट दोनचं पण आता मध्ये जास्त मॉइश्चर वाढतं मला काय विचारायचं सेंट्रल गव्हर्नमेंटने तुम्हाला जे सांगितलंय पंधरा मॉइशरचं त्याचं इम्प्लिमेंटेशन आपलं राज्य सरकार का करत नाही हा प्रश्न आहे माझा झालं ना माझं पंधरा नोव्हेंबरला झालं ना अरे मग काय कशासमोर राहिले विचार होणार आहे का नाही मी काय शासनाची भूमिका आहे का नाही काय काळजी भाऊ काय निर्णय झाला कोण निर्णय घेणार आहे मला सांगा ना मी त्यांना बोलतो निर्णय कोण घेणार आहे निर्णय अजून आता सत्य कर निश्चित आहे सध्या तर तुमचं भारतच आहे सध्या तुमचं धोरण बाराच आहे बारा मॉइश्चरच आहे ठीक ठीक महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी आताच एका वृत्तवाहिनीवर असा दावा केला की के पंधरा टक्के मॉइश्चर असलेलं शेतकऱ्याचं सोयाबीन सगळ्या आम्ही खरेदी केंद्रावर घ्यायला त्या ठिकाणी सुरुवात आहे पण दुर्दैवानं मला आपल्या सगळ्यांना हे सांगायचं आहे की धाराशिव कळंब विधानसभा मतदारसंघाचे आमदार कैलाश पाटील साहेब हे जेव्हा त्या खरेदी केंद्रावर गेले त्यावेळेस तिथल्या अधिकाऱ्यांना स्पष्टपणे सांगितलं की आम्ही बारा टक्केपर्यंत मॉइश्चर असलेलं सोयाबीन त्या ठिकाणी घेतोय पंधरा टक्के मॉइशर असलेलं सोयाबीन घ्यायला त्यांनी नकार दिला आणि अद्यापपर्यंतसुद्धा बारा टक्के मॉइश्चर असलेलं सोयाबीनच त्या ठिकाणी खरेदी केलं जात आहे हे शेतकऱ्याच्या दृष्टीनं अतिशय दुर्दैवी आहे माजी सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांना एवढीच विनंती आहे की ह्या गोष्टीची दखल घेऊन आता तरी पंधरा टक्केपर्यंत मॉइश्चर असलेलं सोयाबीन शेतकऱ्यांचं खरेदी करण्याच्या बाबतीत तातडीनं त्या ठिकाणी राज्य सरकारनं सगळ्या हमीभाव खरेदी केंद्रावर आदेशित करावं जेणेकरून त्या ठिकाणी शेतकऱ्याचं सोयाबीन हमीभाव खरेदी केंद्रावर घेतलं जाईल आणि एक दिलासा त्या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळेल ही माझी धाराशिव लोकसभा मतदारसंघाच्या वतीनं सन्मान्य मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना कळकळीची विनंती आहे